भाजपा पाथर्डी मंडळतर्फे RK lawn येथे आयोजित 2 सप्टेंबर 2025 ते 3 सप्टेंबर 2025 भव्य रेशन कार्ड आणि आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात अनेक नागरिकांचे रेशन कार्ड संबंधीचे प्रश्न मार्गी लागले, तर शेकडो नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाला नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, तहसीलदार पंकज पवार, GMC dean Venkatesh गीते, वैद्यकीय आघाडी अध्यक्ष डॉक्टर CR Nagpurkar आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला असून उपस्थितांनी या कार्यक्रमाचे स्वागत केले. नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी नाशिक शहर आणि या मंडळाच्या वतीने इथे रेशन कार्ड शिबिर, त्याचबरोबर आरोग्य शिबिर या दोन्ही शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काल सकाळी या शिबिराची सुरुवात झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. सर्व शासकीय विभागाचे इथे धान्य पुरवठा विभागाचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि त्याचबरोबर संपूर्ण त्यांची टीम आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे या मंडळाचे अध्यक्ष, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने इथे सर्वजण हजर होते. त्यांनी सगळ्यांनी मिळून हे शिबिर हे अतिशय यशस्वी केलेलं आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा लोकांच्या अनेक तक्रारी असतात रेशन कार्डच्या संदर्भात आणि त्यामुळे या तक्रारींचं निराकरण करणं त्यांना सहज शक्य होत नाही. बऱ्याच वेळा त्यांना शासकीय कार्यालयात चकरा माराव्या लागतात, त्यांचा वेळ, पैसा हा दोन्ही खर्च होत असतो. त्यामुळे लोकांच्या दृष्टीने हे शिबिर हे अत्यंत महत्त्वाचं आणि उपयोगी होतं आणि हेच आम्ही साधून हे शिबिराचं आयोजन केलं. कालपासून आजपर्यंत जवळपास 1,500 ते 2 हजाराच्या वर लोकांनी इथे येऊन या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. अनेक जणांना आम्ही आता विचारलं की त्यांना शिबिरातनं काय मिळालं. बऱ्याच जणांनी इथे सांगितलं की आम्ही खूप वेळा तिथे गेलो, कार्यालयात गेलो, परंतु काम झालं नव्हतं. इथे आल्यानंतर लगेचच त्यांचं काम मार्गी लागलेलं आहे. अशा पद्धतीने नागरिकांना अत्यंत समाधान या शिबिरातनं मिळालेलं आहे. आरोग्य तपासणी सुद्धा जवळपास 20 डॉक्टरांची टीम आहे. सर्व प्रकारच्या तपासण्या आज इथे सुरू आहेत आणि त्याचा सुद्धा अनेकांनी लाभ घेतला.
यावेळी मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, रश्मी हिरे, माजी नगरसेवक भगवान नाना दोंदे, संजय नवले, श्यामभाऊ बडोदे, सरचिटणीस नितीन कुलकर्णी, उपाध्यक्ष संदीप दोंदे, महेश कुलकर्णी, सोनाली नवले, एकनाथ नवले, डॉक्टर पुष्पा पाटील नवले, त्र्यंबक कोंबडे, संजय गायकवाड, राहुल बडगुजर, राजेश पाटील, बाळकृष्ण शिरसाट, रामू बडगुजर, गणेश ठाकूर, दीपक देव, सुभाष महाले, दीपक बरडिया, सागर लोढा, गिरीश जोशी, पंडित कडाळ, श्रीनिवास माचा, मयुरेश जोशी, युवा मोर्चा विकास एखंडे, महिला मोर्चा नलिनी दराडे, सीमा गुप्ता, सुष्मिता लांडगे, शोभा सोनवणे, रोहिणी बागुल, अर्चना नावरकर आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.